मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana हा योजनाचा फॉर्म 1 जुलै ते 31 ऑगस्टपर्यंत सरकारने वेळ दिलेला आहे. जर आपण फॉर्म भरलेला असेल आणि आपल्या मनामध्ये जर प्रश्न उपस्थित होत असतील, सर आम्ही फॉर्म भरलेला आहे पण आमचा फॉर्म आतापर्यंत सबमिट झालेला आहे, तर आम्हाला याचा पहिला हप्ता कधी मिळणार आहे, तर याची सविस्तर माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील जवळपास 2.5 कोटी महिलांचा याचा थेट लाभ होणार आहे. प्राथमिक माहिती अशी समोर आलेली आहे. इतक्या महिलांची माहिती घेऊन ती पडताळणी करणे अशक्य, कमी वेळात अशक्य आहे. त्यामुळे सरकारने ही युक्ती लढवली आहे. 31 ऑगस्टपर्यंत महिलांचा अर्ज करता येणार आहे आणि त्यानंतर 15 ऑगस्टच्या आधी पहिला हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती आपल्याला समोर आलेली आहे. तर 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही याचा फॉर्म भरू शकता आणि आपल्याला 15 ऑगस्ट ते 14 ऑगस्टपर्यंत पहिला हप्ता मिळण्याची शक्यता आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी मिळणार राज्यातल्या लाडक्या बहिणींना योजनेचा पहिला हप्ता.